नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर तुमचं माझ्या या व्लॉगमध्ये स्वागत आहे आणि मी आज चालली आहे रायगडावरती. ब्लॉग कंटिन्यू करायला विसरू नका. चला तर मग जाऊया रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. इथून फक्त दोन किलोमीटरवरती राहिलेला आहे रायगड.
नाही येड्या, इथून आहे ना, इथून आले तो तो लाल झेंडा आहे का तिथं?
आम्ही या ठिकाणी जेवण्यासाठी थांबलेलो आहे.
इथून खाली आणि आपण आलो होतो ना चढायला, इथून रोड आहे, इथून वर आहे. हा.
ही गाय मारते का?
ए सर, बाजूला दिन बसून.
<laughs> लाव का हात तिला.
लय बारीक माणसं बा, चल.
मित्रांनो, हा आहे रायगडाचा नकाशा. कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणते कोणतं लोकेशन आहे. आम्ही रोपवेने जाणार आहे, कारण मी फर्स्ट टाईम जाते आहे आणि आम्हाला यायला उशीर होईल, त्यामुळे आम्ही रोपवेने जात आहे. हा आहे रोपवे. आता आमचा नंबर कधी लाग लागत आहे माहीत नाही. चला बघूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला, फायनली आमचाही नंबर आलेला आहे आणि आता आम्हीही चाललो आहे रोपवेने रायगडावरती.
जाईन ना माझ्या हातात.
काय नाही आली एवढं, काय नाही. तुला माहिती आहे का, आपल्या मागले मग ते मग तिथं जागा बसून राहिले ते.
मी फर्स्ट टाइम बसतीये.
आपल्या बरोबर आले तर नंबर लागून गेला असता
लागला आपला लगेच नंबर.
उलट नसतं भेटलं दादा, आपल्यासोबत तिथं थांबले असते, म्हणलं असते जास्त आहे बघ.
हा.
हे मग पाळण्यात बसले म्हणजे झाले मला वर.
पाळण्यात नाही, वर गेलं बघ आता. हो, गेले, अवघड आहे.
स्वामी समर्थ.
अरे खाली बघ, वर काय बघत ती?
नो, <laughs> वरती रॉंग साइड येते, तिकडनं घे ग.
हे तुला काय जाणवते का?
गपरे.
वर गेलेले स्लो होता माहितीये का?
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे. आडवा धर, आडवा धर.
गपे.
अरे बस पकड.
इकडे माग बघ कोणतरी.
हा, बाहेर नको काढू मोबाईल बाई.
बाबू विमानात बसले.
ये.
ते बाई
काय काय रे, खाली बघ.
बघ ना बाई, तू इकडे बघ ना.
आता बघ खाली. एकदा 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 ट्राय कर ना.
नो वे, नो वे.
हे बघ, पाळण्यात आहे ना. हे काय
मी पाळण्यात पण कधी बसत नाही.
बाबा. काय नाही रे बाळा, मी आहे नाही.
तर चला पोहोचलो आहे रायगडावरती. हे रायगडा, कसा होता माझा राजा. ह्या आमच्या छोटीची पावलेही रायगडावरती लागली आहे.
कुठं?
चले.
मित्रांनो, हा आहे राजदरबार. हे माझे छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. चला पुढील रायगडही पाहून घेऊया. हा आहे राणीवास, ही त्याची माहिती. मित्रांनो, ही अशी अवस्था कोणी केली असेल आपल्या किल्ल्यांची, मला कमेंट करून नक्की सांगा.
कोणता सागर? गंगासागर.
आता बघ, मी मगाशी दाखवतो झेंडा.
टकमक टकमक. हा इथे ये.
मग तू किती कसं काय येईन? हा का?
ए कडा आहे.
ए, एवढी कसं काय जाशील मग?
चला पुढे पाहूया. हा आहे नगारखाना, ही त्याची माहिती.
म्हणून नाही.
ही शाळेची मुलं माझ्या राजांविषयी माहिती जाणून घेण्यासाठी दरवर्षी येतात. ही आणि आमची छोटी,
कसं?
तीही माझ्या राजाचं दर्शन घेण्यासाठी, राजाचा रायगड बघण्यासाठी आली आहे. ही आहे बाजारपेठ.
मी ते तिथं आपल्याला म्हणायचं होतं ना छत्रपती
सांग ना.
हे कोणतं मंदिर आहे मित्रांनो?
कोणतं मंदिर आहे ते?
मायरेश्वर मंदिर.
ही बाजारपेठेची माहिती. चला बाजारपेठ पाहूया. बाजारपेठेच्या लास्ट साईडला गेल्यावरती त्या ठिकाणाहून सूर्यास्त दिसतो. त्या ठिकाणी आम्ही फोटो काढले आणि ही आमची छोटी पाहू शकता, आम्ही असे फोटो काढले. खूप छान वाटलं. पुन्हा एकदा माझ्या राजांना मानाचा मुजरा आणि आम्ही रोपवेने पुन्हा एकदा खाली रिटर्न आलो.
मला त्रास होतो.
तर मी माझा ब्लॉग इथेच समाप्त करत आहे. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही, येताना मी तर होती, पण आता मला.
अनअवेलेबल.
धन्यवाद.
उलट जाईल.